हाय, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज एक पुन्हा मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण खारं वांगं बनवणार आहे. तर आता श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे नाईंटी फाय पर्सेंट लोक नॉनव्हेज खातच नाहीत, तर त्यांच्यासाठी खूप चांगली रेसिपी आहे आणि खूप सोपी पण आहे. ज्या घरात वस्तू अवेलेबल असतात त्या वस्तूमध्येच आपण रेसिपी बनवणार आहे. तर चला बनवूया आणि कशी होती रेसिपी तेही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बनवूया.
तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. तर आता आपण त्याला चांगले भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे चांगले लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता शेंगदाणे चांगले लालसर झालेले आहेत. तर आपण त्याला आता एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर मी शेंगदाणे एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण त्याच कढईमध्ये थोडंसं मी खोबरं कट करून घेतलेलं आहे बारीक, तर ते घालून घेऊया. तर तसंच त्यामध्ये आपण थोडीशी दालचिनीचे तुकडे आणि लवंग आहे तर ते दोन तीन तर ते घालून घेऊया. आणि त्याच्या आणि त्याच्यामध्ये थोडे धने आहेत तर ते धने पण फ्राय कर म्हणजे भाजून घ्यायचे चांगले. तर तिन्ही पण चांगलं मस्त भाजून घ्यायचं. भाजून घेतलं की त्याचं म्हणजे भाजीसाठी खूप छान असा स्वाद येतो, तर त्यासाठी भाजून घ्यायचं आहे. तुम्ही धनेच्या ऐवजी धने पावडर पण वापरू शकता. मग तर मस्त असं तिन्ही पण लालसर असं भाजून झालेलं आहे. तर त्याला पण आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया. तर इकडे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण आठ ते दहा हिरव्या मिरच्या आहेत तर त्या घालून घ्यायच्या. तसंच कोथिंबीर आहे ती पण घालून घ्यायची आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर लसण लसूण हा भरपूर प्रमाणात वापरला तरी चालेल आणि जर तुम्हाला आलं घालायचं असेल तर त्यात तुम्ही थोडंसं आलं पण वापरू शकता. आणि ह्याच्यामध्ये आपण धने, लसूण आणि जो अख्खा खडा मसाला होता तो भाजून घेतला होता तो पण घालून घ्यायचा आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं. न पाणी घालता त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता न पाणी घालता मी याला बारीक करून घेतलेलं आहे. तर आता याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. थोडं थोडं त्याच्यात हे राहिलेलं आहे तरी पण चालेल. आता आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेऊया. तर वाटण काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याच भांड्यामध्ये जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते अर्धी वाटी तर ते घालून घ्यायचे आणि त्याला पण मिक्सरला फिरवून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, ते ओबडधोबडच ठेवायचं. तर अशा प्रकारे तुम्ही त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. आणि असं थोडं जाड असेल ना तर ते खाताना दाताखाली खूप चांगलं लागतं त्यासाठी. तर आता आपण हे पण वाटण त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर आपण आता त्याच्यामध्येच हे शेंगदाण्याचा कूट पण काढून घेतलेला आहे. आता दोन्ही मस्त मिक्स करून घेऊया.
तर मस्त मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये एक चम्मच हळद घालून घेऊया. तसे तसेच चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तसेच एक चम्मच त्याच्यात तेल घालून घ्यायचं. तेल हे ऑप्शनल आहे. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर मिक्स करून झालेलं आहे. आपण त्याला आता साईडला ठेवून देऊया. इकडे मी वांगे घेतलेले आहेत, त्याला अशा साह्याने कट करून घेतले आहेत आणि धुवून पण व्यवस्थित घेतलेले आहेत.
तर त्याच्यामध्ये आपण जो मसाला साईडला बनवून ठेवला होता तर तो व्यवस्थित भरून घेणार आहे. नाहीतर तुम्ही असं पण करू शकता, जर मसाला न घालता पण वांग डायरेक्ट तेल टाकून तेलामध्ये मसाला फ्राय करून त्यात वांगे टाकू शकता. पण असं केल्याने खूप चांगल्या बऱ्यापैकी म्हणजे टेस्ट लाग वेगळी लागते, त्यामुळे मी असं करते. आणि मीठ पण व्यवस्थित लागतं, कारण आपण नंतर मीठ किंवा चटणी वापरणार नाही. तर अशा प्रकारे सर्व वांग्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कसा दाबून त्याच्यामध्ये मी मसाला भरलेला आहे. तर आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊया. आणि इकडे मी मसाला शिल्लक राहिलेला आहे तर त्याचा पण आपण वापर पुढे करणार आहोत. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण दोन चम्मच तेल घालून घेणार आहे. तर तेल पण चांगलं गरम करून घ्यायचं. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता घालून घ्यायचा, त्याला थोडासा तडका देणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं पण घालणार आहोत. आणि जिरं घालून त्याला थोडंसं म्हणजे भाज भाजून घ्यायचं, चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं, म्हणजे थोडंसं लालसर होईपर्यंत. तर जिरे आणि ल कढीपत्ता आहे तो चांगला भा हे झालेला आहे, तडका दिला आहे त्याला. तर त्याच्यामध्ये जे आता आपण वांगे ज्यात मसाला भरून घेतला होता तर ते व्यवस्थित घालून घ्यायचे. तर आपले आता वांगे घालून झालेले आहेत, त्याला थोडंसं परतून घेऊया असं. तर वांगे बऱ्यापैकी परतून घेतलेले आहेत, म्हणजे सर्व साईडनं तेलामध्ये त्याला काढलेलं आहे. तर आता त्याच्यावर ते आपण एक झाकण ठेवून देणार आहे आणि पाच मिनटं त्याला असंच वाफलून देणार आहे. तर पाच मिनटं झालेले आहेत, तर आपण आता याला ओपन करून बघूया. तर तुम्ही बघू शकता वांग्याला असा पूर्ण असा ब्राऊन कलर आलेला आहे. तर त्याच्यामुळे आता त्याला व्यवस्थित वांगं शिजलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण जो शिल्लक राहिलेला मसाला जो साईडला ठेवून दिला होता तर तो घालून घेणार आहे. तर त्याला पण आता घालून घेऊया. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मिठाची वगैरे गरज आहे तर तुम्ही मीठ पण घालू शकता, कारण कधी कधी असं होतं मसाला जास्त होता आणि मीठ कमी होतं तर अंदाज चुकतो. तर त्यासाठी तर मी माझ्या अंदाजानुसार मीठ बरोबर घातलेलं आहे त्यासाठी. तर आता तुम्ही याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहे. तर पाणी हे तुम्हाला केवढी भाजी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तर मी आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेते अगोदर.
तर जे मसाल्याचं पाणी होतं तर तेच मी पाणी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे ज्या भांड्यात मसाला केला होता तर त्याच भांड्यातून मी धुवून ते पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया पाणी आणि वांग्यामध्ये. आणि आता त्याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. एक पाच मिनटं असं झाकण ठेवून दिलं की पाच मिनटं चांगलं वाफलून द्यायचं. तर आता मी याच्यावर एक झाकण ठेवते. तर पाच आहेत.
मिनटं झालेले आहेत.
तर आता आपण त्याला ओपन करून बघूया. तर तुम्ही बघू शकता आपलं खारं वांग तयार आहे कशा प्रकारे आणि त्याला पूर्ण तेलाची तरी पण आलेली आहे. आणि आता आपण चेक करूया वांग शिजलंय का. तर तुम्ही बघू शकता जशी थिकनेस मला पाहिजे होती तशीच थिकनेस पण आहे. तर अशा प्रकारे आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आणि तुम्ही पण क-, नक्की करून बघा कसं होतंय ते आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा कसं झालंय. तर आपला हा पण व्हिडिओ इथंच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच चॅनलशी कनेक्ट राहा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.